खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाफगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाफगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.
नमस्कार, मी सिद्धेश कर्नावट. Focus maharashtraमध्ये पुनश्च एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. काल राजगुरुनगरमध्ये काही अशा गोष्टी घडल्या की जेणेकरून मला वाटलं की आज या विषयांकडे नागरिकांचं लक्ष, मतदात्यांचं लक्ष आपण वेधून घ्यायला हवं. काल एका स्थानिक चॅनलमार्फत भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी एक टीका केली की सध्याच्या इलेक्शन, सध्याच्या निवडणुका या कुठल्या बाजूनी वळतायत, लोकशाही नेमकी कुठल्या पद्धतीने चालली आहे. त्याच्याही नंतर काल एका पार्टीने, एका पक्षीय कार्यकर्त्यांनी, एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रांत कार्यालयासमोर आंदोलन केलं की गेल्या काही काळात ज्या काही घटना घडतायत त्या घटना थांबायला हव्यात. त्या घटना अशा की गेल्या काही काळात वाफगाव-रेटवडी जिल्हा परिषद गटात गेल्या 5 ते 6 महिन्यात जो अमाप खर्च चालू आहे त्याकडे आज मला आज आपल्या सर्वांचं लक्ष वेधायचं आहे. गेल्या काही दिवसांपासून मी बघतोय अनेक ठिकाणी गटातली जेवढी गावं आहेत, 22 ते 25 गावं आहेत, त्या गावांमध्ये मनोरंजनाचे खेळ सुरू आहेत. म्हणजेच होम मिनिस्टर, लाडकी बहीण अशा वेगवेगळ्या नावाने काही खेळ सुरू आहेत. काही उमेदवार स्थानिक त्या त्या गटातील महिलांसाठी हे मनोरंजनाचे खेळ घेत आहेत. त्याच्यानंतर हेलिकॉप्टर राईड, त्याच्यानंतर पैठण्या, शाळांची दुरवस्था, मुख्य मुद्दे आज मी आपल्याकडे आपल्यासमोर मांडणार आहे. आता सर्वात पहिल्या मुद्द्याकडे वळतो. गेल्या काही दिवसात अनेक ठिकाणी मनोरंजनाचे खेळ होत आहेत. या जिल्हा परिषद गटात 21,000 महिला आहेत, तब्बल 20,881, 20,881 महिलांना अनेक वेळा अनेक ठिकाणाहून पैठण्या दिल्या गेलेल्या आहेत. तर काही ठिकाणी त्याच पैठणीच्या कार्यक्रमात हेलिकॉप्टर राईडसुद्धा आपल्याला देण्यात येईल अशी सुद्धा घोषणा करण्यात आली आहे. आज जर खऱ्या अर्थाने विचार करायचा झाला तर हेलिकॉप्टर राईड का? आपण कुठली तरी निवडणूक जिंकण्यासाठी इतका खर्च करतोय की आपण नागरिकांच्या मुख्य मतांना विसरलोय, मुख्य विकासाच्या मुद्द्यांना विसरलोय. आपण हे विसरतोय ज्या शाळेच्या विद्यार्थ्यांना प्रत्येक गटातून प्रत्येक त्या त्या गटातील एकेका गावातून एक एक विद्यार्थी निवडला जाणार आहे असं सांगितलं जातंय आणि त्या विद्यार्थ्याला हेलिकॉप्टर राईड घडवली जाणार आहे. मी आता एका शाळेत आहे, मी या शाळेचं नाव आपल्याला कोणालाच दाखवणार नाहीये, मात्र जिल्हा परिषद शाळा या इथे वरती पत्र्याचं शेड आहे आणि या पत्र्याच्या शेडमध्ये ज्या खोल्या बांधण्यात येणार होत्या त्या खोल्याच बांधायला आमच्याकडे फंड नाही आहे. सरकार फंड कधी देतं? जेव्हा आपला एखादा अर्ज तो सदर जिल्हा परिषद सदस्य सरकारकडे जमा करतो. म्हणजे जिल्हा परिषद असेल किंवा विधानसभा असेल, तिथे तिथे ते फंड मागायला जातात. मात्र जर त्या विद्यार्थ्यांना हेलिकॉप्टर राईड घडवण्याच्या ऐवजी आपण इथे खोल्या बांधून दिल्या असतात तर आपलं नाव आयुष्यभर त्या पिढीने, येणाऱ्या पिढीने काढलं असतं. त्याच्याही नंतर मुद्दा असा की समजा एका शाळेतल्या एका विद्यार्थ्याला आपण हेलिकॉप्टर राईड दिली, आनंद आहे. त्या शाळेत विद्यार्थी किती, त्या वर्गात विद्यार्थी किती आणि जे शिल्लक विद्यार्थी आहेत त्यांच्या मनात किती मोठा न्यूनगंड निर्माण होईल. काही ठिकाणी आपण सायकली देण्याचं स्वप्न दाखवलं, काही उमेदवारांनी सायकलीसुद्धा देण्याचं स्वप्न दाखवलंय. मात्र जर एका आणि दोन विद्यार्थ्यांना ती सायकल दिली गेली लकी ड्रॉ पद्धतीने, हुशारीच्या माध्यमातून नाही, जर हुशारीच्या माध्यमातून दिली गेली असती तर आनंदच होता, पत्रकारांनी कौतुकच केलं असतं. पण लकी ड्रॉ पद्धतीने, जर लकी ड्रॉ पद्धतीने 100पैकी एका मुलाला सायकल मिळतीये, मात्र बाकीच्या 99 मुलांना ती मिळत नाहीये, तर मग त्या विद्यार्थ्याचा, जे शिल्लक विद्यार्थी आहेत त्यांचा बाप जो काबाड कष्ट करून दिवसभर घाम गाळून त्या विद्यार्थ्यांना घरी काहीतरी भेटवस्तू आणतो, मात्र तो विद्यार्थी जेव्हा म्हणेल पप्पा मला हेलिकॉप्टर राईड हवी, पप्पा मला सायकल हवी आहे, तेव्हा तो पिता काय म्हणेल? विचार करायला हवा. काही उमेदवार इतकी प्रलोभने दाखवतायत, इतकी प्रलोभने दाखवतायत की काही सांगायलाच नको. याही नंतर दुसरी गोष्ट, जर आपल्याला खर्चच करायचा असेल तर जास्त नाही, तुमच्या गटातीलच काही दवाखाने फिरा. अनेक वयस्कर लोक ज्यांच्याकडे उपचाराला पैसे नाहीयेत ते उपचार घेऊ शकत नाहीयेत. स्थानिक सरकारी दवाखान्यांमध्ये आजही अन्न औषधांचा तुटवडा आहे. त्याच्याही नंतर जर काही ठिकाणी आपण वाफगाव-रेटवडी गटात पाहिलं तर देवदर्शनाची फार मोठी सोय होते का? त्याच महिला इकडच्या उमेदवाराची गाडी चढली की इकडं उतरतात आणि तिकडच्या उमेदवाराची चढली की इकडं परत चढतात, हे का? हा जो मुद्दा आहे हा फार मोठा आहे आणि एक वेगळा ट्रेंड आपण निर्माण करतोय हे सत्य आहे. हा जर ट्रेंड थांबला नाही तर उद्या वाफगाव-रेटवडी गट असो किंवा अन्य कुठलाही गट असो, हे खेड तालुक्याच्या दृष्टीने अत्यंत चुकीचे घडण्याच्या गोष्टी समोर येत आहेत, हे थांबलं पाहिजे. मी या उमेदवारांना जे वाटप करतायत, अगणित वाटप करतायत, यांना विनंती करेन, आपल्याला जर मदतच करायची आहे ना तर या शाळेला करा, खोल्या बांधून द्या. निदान पुढच्या पिढीसाठी आपलं किंवा आपल्या परिवारातील कोणाचं तरी नाव उभं राहील. जर आपल्याला मदतच करायची आहे तर एखाद्या आजारी व्यक्तीला करा, तो एक नाही 10 जणांना सांगेल की यांनी आम्हाला मदत केली होती. आपल्याकडे पैसा आहे, तो कुठल्या पद्धतीचा आहे काय नाही हे मला माहीत नाही, पण जसे स्थानिक लोक बोलतायत ते म्हणतायत की ठेकेदारी पद्धतीतून हा पैसा आलेला आहे, आम्हाला माहिती नाही. कारण जोपर्यंत आम्ही ते स्वतः पाहत नाही तोपर्यंत हा आरोप करू शकत नाही, पण जर ठेकेदारी पद्धतीतूनच हा पैसा आला असेल तर हे अत्यंत चुकीचं घडतंय. कारण इतकी प्रलोभने जर आज 2025मध्ये देत असाल तर उद्या नागरिक तुमच्याकडनं फ्लॅट बांधून मागतील आणि म्हणतील जर तुम्हाला आम्हाला मतं मागायची आहेत तर एक फ्लॅट बांधून द्या, घर बांधून द्या. याच्यामुळे मी आज टीका याच्यासाठीच करतोय की या गोष्टी थांबल्या पाहिजेत. उद्याचं भविष्य आपल्याला घडवायचं आहे, उद्याचं भविष्य बिघडवायचं नाहीये. वाफगाव-रेटवडी गट असो किंवा अन्य कुठलाही गट असो, या सर्व गटांमध्ये येणाऱ्या काळात पैशाचा धूर होणार आहे. मात्र काही गटांमध्ये असे सुद्धा उमेदवार आहेत ज्यांची विकास करण्याची क्षमता प्रचंड मोठी आहे, पण त्यांच्याकडे पैसा नाही आहे. म्हणून आत्ता त्यांच्या मनात काही प्रश्न निर्माण आहेत की मी ही निवडणूक लढू की नाही. सगळे युवा उमेदवार आहेत, युवा शक्ती ही पुढे आली पाहिजे. मात्र जर ती पैशाच्या दृष्टीने येत असेल, पैशाच्या ताकदीने समोर येत असेल तर हे थांबले पाहिजे. कारण या इथे मागे लिहिलेलं आहे, कल्पनाशक्ती ही ज्ञानापेक्षा कायम जास्त महत्त्वाची असते. याच्यामुळेच आज जर एखाद्या शिक्षित उमेदवाराला मला हे वाक्य वाचून दाखवायला लागतंय तर ही माझ्यासाठी दुर्दैवाची बाब आहे की जर मी ही शिक्षित लोकांना हे लहान मुलांना जे वाचण्याचं वाक्य आहे ते वाचून दाखवतोय तर निश्चित आता तरी विचार करा, 2-4 दिवसात निवडणुका जाहीर होतील, उद्या येणारी पिढी तुमच्या नावाने बोंबलायला नकोय, तुमचं कौतुक करून तुम्ही उभारलेल्या शाळेत बसायला हवी. कॅमेरामॅन सचिन भंडारीसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, Rajgurunagar.